कोरोनाच्या महामारीचा काळ बिकट असताना अशाच या संकटात काँग्रेसचे दिग्गज नेते राजीव सातव यांच्या निधनाला चोवीस तास पूर्ण झाले नसताना जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर आपला वाढदिवस साजरा करतात याचे आश्चर्य वाटत असून या वाढदिवसाकृतीबद्दल त्यांचा जाहीर निषेध करीत असल्याचा गंभीर आरोप Anjangaon surji पत्रकार परिषदेत निषेध केला आहे. त्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये खळबळ उडाली आहे. गावंडे म्हणाले, ग्रामीण शहरी भागात गोरगरीब जनता ऑक्सिजन तसेच उपचाराअभावी त्रस्त असताना राज्य सरकारच्या महिला बालकल्याण मंत्री, जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या कार्यकर्त्यांनी भव्यदिव्य वाढदिवस साजरा करून लाखो रुपयांचा खर्च केला. त्यापेक्षा तो ग्रामीण भागातील रुग्णसेवेत खर्च केला असता तर हिताचे झाले असते. त्यामुळे या गोष्टीचा निषेध नोंदीत असल्याचे सांगितले. त्यांनी म्हटले, राज्याचे उभरते युवा नेतृत्व राजीव सातव यांचा मृत्यू होतो. राज्यासह संपूर्ण देशाला चटका लावून जाणारी या मृत्यूला अवघे तास उलटत नाही तोच अमरावती जिल्ह्याच्या पालकमंत्री यांच्या कार्यकर्त्यांनी वृत्तपत्रातून लाखो रुपयांची जाहिरात देऊन खर्च केला. राज्यात गेल्या दोन महिन्यापासून लोकांची परिस्थिती वाईट असताना ग्रामीण भागातील गोरगरीब जनता अन्नासाठी, औषधांसाठी तडफडत आहे आणि जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी लाखो रुपयांची उधळपट्टी केली आहे. हे कितपत योग्य आहे असा प्रश्न सचिन गावंडे यांनी केला आहे. ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांचा निषेध नोंदवून वाढदिवसाबद्दल त्यांना शुभेच्छा देत असल्याचे पत्रकार परिषदेत शिवसेना उपशहर प्रमुख तसेच भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे तालुकाध्यक्ष सचिन गावंडे यांनी सांगितले. यावेळी पत्रकार परिषदेत प्रशांत जायदे, पंकज राठी, अमोल पटेल आदी उपस्थित होते.
की त्यांच्या संदर्भात यांनी कमीत कमी माननीय यशोमतीजी ठाकूर यांनी कमीत कमी थोडीशी सद्भावना ठेवून त्यांच्या वाढदिवसाचे कोणताही कार्यक्रम घ्यायला पाहिजे नव्हता. आणि महत्त्वाची गोष्ट की जेवढे त्यांच्या कार्यकर्ते असो, पक्षाचे म्हणजे पदाधिकारी असो, त्यांनासुद्धा हे सांगायला पाहिजे होतं की माननीय राजीवजी सातव यांच्या श्रद्धांजलीनिमित्त कोणता कार्यक्रम घ्यावा, ही हीच त्यांच्यापासून एक माझी इच्छा होती. पण त्यांनी ते त्याबद्दल तरी त्यांचं मला खंत आहे की त्यांनी ते केलं नाही. त्याबद्दल यशोमतीजी ठाकूर यांनी त्यांचा वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल त्यांना शुभेच्छा आहेतच, पण त्यांना तेवढं समजायला पाहिजे होतं. त्याबद्दल संपूर्ण अमरावती जिल्ह्याच्या माझ्या शिवसैनिक, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती, वार सामाजिक संघटना आणि माझ्या विघ्नहर्ता युवा ग्रुपतर्फे मी त्यांचा जाहीर निषेध करतो.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon surji.